Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळा, तुझ्याकडे आमचे नेहमी लक्ष असते. आम्ही तुम्हाला नेहमी पाहत असतो. तुम्ही करत असलेले कर्म देखील आम्ही पाहत असतो. तुमचे तुमच्या कर्मांकडे तुम्ही खूप बारीक लक्ष देत असता, हे पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. कारण आमच्या प्रत्येक भक्तांनी नेहमी चांगलेच कर्म करावे आणि त्यांच्या जीवनात नेहमी त्यांनी आनंदी, यशस्वी, समाधानी राहावे असेच आम्हाला वाटत असते. तुमच्या या चांगल्या कर्मांमुळेच तुमच्या भोगांची तीव्रता ही कमी होण्यास मदत होत असते. जितके जास्त तुम्ही चांगले कर्म कराल तेवढ्या लवकर या कर्मांच्या फेऱ्यातून तुमची सुटका होईल. त्यामुळे बाळांनो, असेच नेहमी चांगले कर्म करत राहा, तुमचे सगळे चांगलेच होणार. कधीच कोणाविषयीसुद्धा वाईट बोलू नका. कोणाविषयीसुद्धा तुमच्या मनात वाईट विचार आणू नका. कोणाविषयीसुद्धा चुगली तुम्ही करू नका. तुम्ही ज्या वेळेस असे करता त्यावेळेस तुम्ही कमवून ठेवलेल्या चांगले कर्म तुमचे नष्ट होत असतात. त्यामुळे नेहमी स्वतःबद्दल आणि इतर कोणाबद्दलही चांगलाच विचार करा, चांगलेच बोला. बाळा, अन्याय करणारा, त्रास देणारा जेवढा गुन्हेगार असतो तेवढाच गुन्हेगार हा तो त्रास सहन करणारा, अन्याय सहन करणारा देखील असतो. तुम्हाला हा मनुष्य जन्म अन्याय सहन करण्यासाठी, अपमान सहन करण्यासाठी मिळालेला नाही, तर हा मनुष्य जन्म तुम्हाला काहीतरी चांगले, काहीतरी मोठे बनण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी मिळालेला आहे.
सन्मानाने, आदराने जीवन जगण्यासाठी मिळालेला आहे. हा मनुष्य जन्म मिळणे ही खूप भाग्याची गोष्ट आहे. या मनुष्य जन्माच्या योनीमध्ये जन्म घेण्याचे भाग्य हे असेच कोणालाही मिळत नसते. देवता लोकही या मनुष्य जन्मासाठी तरसत असतात, कारण मनुष्य प्राणी हा सर्वांपेक्षा खूप प्रबळ, हुशार, खूप बुद्धिमान आहे. देवता लोकांना अमृत प्राशन करून त्यांना फक्त अमरत्वाचाच आशीर्वाद मिळालेला आहे. पण तुम्हा मनुष्यांना विचार नावाची एक अशी दिव्य शक्ती प्रदान झालेली आहे, ज्या दिव्य शक्तीच्या जोरावर तुम्ही मनुष्य लोक तुम्हाला पाहिजे ते तुम्ही तुमच्याकडे आकर्षित करू शकता, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही मिळवू शकता. या मनुष्य योनीत जन्म मिळण्यासाठी कितीतरी तपसाधना करावी लागते आणि तुम्हाला हा मनुष्य देह मिळालेला असतानाही, तुम्ही एवढे भाग्यवान असतानाही तुमचा हा जन्म फक्त तुम्ही अन्याय सहन करण्यात, रडण्यात, दुःख करण्यात, फक्त नकारात्मक विचार करण्यात वाया घालवत असता. प्रत्येक गोष्टीची एक सीमारेषा असते. प्रत्येक गोष्ट कायमस्वरूपी नसते. त्यामुळे तुमच्या या मनुष्य जन्माची देखील एक सीमारेषा आहे. ते देखील एक ना एक दिवस नष्ट हे होणारच. एक एक क्षणांनी तुमचा हा मनुष्य जन्म कमी कमी होत चाललेला आहे, नष्ट होत चाललेला आहे, संपत चाललेला आहे. मग आता तुम्हीच ठरवा, तुमचे उरलेले दिवस असेच रडत दुःखी राहूनच वाया घालवायचे का उरलेल्या दिवसाचे सोने करून आनंदाचे, सुखाचे, समाधानाचे, सन्मानाचे जीवन जगायचे ते. मृत्यूसमयी शेवटी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा पश्चाताप होणार नाही असे जीवन जगा. प्रत्येक दिवस हा जीवनाचा शेवटचा दिवस आहे असे म्हणून जीवन जगा, कारण जीवन हे क्षणभंगूर आहे. इथे कधी काय होईल याची खात्री देता येत नसते. म्हणून प्रत्येक दिवसात काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न करा, चांगले कर्म करा.
बाळा, तुझी ही आई तुझ्या काळजीपोटीच तुला या सर्व गोष्टी सांगत आहे. त्यामुळे आमच्या या सांगण्याकडे, आमच्या या संदेशाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. आम्ही सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवून तुमच्या रोजच्या जीवनात आचरणात आणा, त्यामुळे तुमचे कल्याणच होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, स्वतःला कामात खूप व्यस्त ठेवा. काहीतरी चांगले काम करा, जेणेकरून रात्री झोपताना तुम्हाला सुखाची, समाधानाची झोप लागेल की मी आजचा दिवस खूप आनंदाने जगलेलो आहे, काहीतरी चांगले करून दाखवलेलं आहे, याचा आनंद तुम्हाला होईल. बाळांनो, कधीच कोणताही त्रास तुम्ही सहन करू नका. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल तर त्या त्रासाचा विरोध करा. जर विरोध करूनही समोरची व्यक्ती तुम्हाला त्रासच देत असेल तर त्यावेळेस अशा व्यक्तीकडेच पूर्णपणे दुर्लक्ष करा. त्या व्यक्तीला महत्त्व देणे बंद करा. ज्यावेळेस त्या व्यक्तीला महत्त्व देणे तुम्ही बंद कराल, त्यांच्या कितीही त्रास देण्यावरही तुम्हाला कोणताच फरक पडला नाही पाहिजे. तुम्ही नेहमी आनंदात, सुखात ज्यावेळेस जगाल तेव्हा ती व्यक्ती आपोआपच गप्प बसेल आणि तुम्हाला त्रास देणे थांबवेल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच कोणालाही जास्त महत्त्व देऊ नका, कोणाकडेही जास्त अपेक्षा ठेवू नका. कारण ज्यावेळेस तुम्ही ज्या व्यक्तीकडून जास्त अपेक्षा ठेवत असता, ज्या व्यक्तीला तुम्ही जास्त महत्त्व देत असता, अशाच व्यक्ती तुमचा विश्वासघात करत असतात, तुमचा अपेक्षाभंग करत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे प्रेम तुम्हाला जर करायचे असेल, विश्वास जर तुम्हाला ठेवायचा असेल तर तो तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या आईवडिलांवर ठेवा. कारण इथे तुम्हाला नेहमी निस्वार्थी प्रेम आणि आशीर्वादच मिळणार.
त्यामुळे तुम्ही जर तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाला, तुम्हाला होणाऱ्या त्रासावर जर तुम्ही कडक भूमिका घेतली असेल तर त्यासाठी कधीच स्वतःला अपराधी समजू नका. ते करणे किंवा तसे वागणे देखील गरजेचे असते, कारण तुमचे सुख, तुमची शांतता, तुमचा आनंद हा दुसरा कोणी तुम्हाला आणून देणार नाही. तो तुमचा तुम्हाला शोधावा लागतो, आणावा लागतो. त्यामुळे कधीच स्वतःला अपराधी म्हणून घेऊ नका, समजू नका. त्या गोष्टीमुळे कधीच दुःख करू नका. बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतो. त्यामुळे तू काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार. तुम्ही निश्चिंत राहा आणि तुमचे जीवन आनंदाने, सुखाने, समाधानाने आणि शांततेने जगा. कर्म चांगले करा, फळही तुम्हाला चांगलेच मिळणार. भिवू नका, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.